समाजाकडून टीका व दुर्लक्ष होत असतानाही देशप्रेम, सामाजिक बांधिलकी आणि शिस्तबद्ध कार्यक्रमाचं उत्तम उदाहरण नागपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्थेने घालून दिलंय. नागपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्था व भटके विमुक्त हक्क परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आज अंबरनाथ येथे भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 77वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमात अंबरनाथ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुप्रिया देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड तसेच शिवनिरंजन सेवा प्रतिष्ठानचे सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक सुदाम शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. कार्यक्रमाचे आयोजक भीमराव इंगोले यांनी उपस्थित सर्व पोलीस मान्यवरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. यावेळी सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक सुदाम शिंदे यांनी आपल्या भाषणात भारतीय प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व स्पष्ट करताना भटके विमुक्त समाजावर होणारी सामाजिक अवहेलना, त्यांचे हक्क आणि त्यांच्याप्रती असलेली प्रशासन व समाजाची जबाबदारी यावर सखोल मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला पत्रकार विकास जगताप, प्रतीक गोसावी, संध्या इंगळे, द्रौपदी हजारे, शंकर भोसले, अशोक इंगोले यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशप्रेम, सामाजिक जाणीव आणि भटके विमुक्त समाजाच्या सन्मानासाठी राबवलेला हा उपक्रम उपस्थितांकडून कौतुकास पात्र ठरला.
प्रथमतः 77वा प्रजासत्ताक दिनाच्या सर्व नागरिक बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा. आज हा प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी 1950 रोजी राज्यघटना ह्या देशाला अर्पण झालेली आहे आणि या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मसुदा समितीचे अध्यक्ष, यांनी देशाची घटना 26 जानेवारी 1950ला देशाला अर्पण केली आणि हा राज्यघटनेचा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करतो. आज देशाला स्वातंत्र्य म्हणून 77 वर्ष झालेले आहे. 77 वर्षामध्ये सर्व समुदायाच्या लोकांची सुधारणा झालेली आहे. सर्व लोक व्यवस्थित आपापला परिवार, कुटुंब, शिक्षण, आरोग्य ह्या सर्व योजनेचा त्यांना लाभ भेटत आहे. परंतु 77 वर्षानंतरही माझा भटका विमुक्त समाज अजून रस्त्यावर पारंपरिक व्यवसायामध्ये पोट भरण्याचे, पोटाचे खळगे भरण्यामध्ये तो दंग आहे आणि कुठल्या प्रशासनाचं त्या भटक्या विमुक्त समाजाच्या व्यथा, अडचणी याच्यावर कोणाचं लक्ष नाहीये. आज 77 वर्षानंतर जर आपण पाठीमागं जर परिस्थिती बघितली, हे भटका विमुक्त समाज कुठल्या परिस्थितीत राहतो, ज्या बेसिक गरजा आहे ज्या बेसिक गरजा आहेत, ज्या निसर्गाने दिलेल्या गरजा आहेत, त्याचा सुद्धा उपभोग त्या भटक्याविमुक्त समाजाला भेटत नाही. मग नागरी सुविधाचा तर विचार सोडूनच द्या. गटर, पाणी, लाईट, हवा ह्या तर वस्तू त्या त्या लोकांपर्यंत अद्याप पोहोचलेल्या नाहीये. तर शासनाला माझी विनंती राहील आज प्रजासत्ताक दिनानिमित्त की शासनाने ह्या भटक्या विमुक्त समाजातील जे गरीब, वंचित, जे दुर्बल घटक आहे, या घटकांना मुख्य विकासाच्या प्रवाहामध्ये आणून त्यांच्या ज्या बेसिक, त्यांच्या ज्या गरजा आहेत, त्या शासनाने त्याची गंभीर दखल घेऊन ह्या गरीब, भटका, वंचित समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करावा, हेच मी आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त शासनाला विनंती करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.